अक्कलकोट येथे स्नेहलोका युथ फौंडेशनचे सदस्य विशाल निंबाळ यांच्या वाढदिवसानिमित्त स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. वाढदिवसानिमित्त होणाऱ्या पार्टी अमुक तमुक खर्च न करता फौंडेशनचे अध्यक्ष काशीराव काका पाटील यांनी अनोख्या आपल्या अंदाजाने स्वच्छता मोहीम हाती घेतल्याचे सांगितले व त्याचप्रमाणे अक्कलकोट तालुक्यातील युवा पिढींना आपलं गाव, आपलं वार्ड हे सर्व स्वच्छ ठेवण्याचे आवाहन काशीराव काका पाटील यांनी केले व त्याचप्रमाणे या फाउंडेशनच्या वतीने असे अनेक उपक्रम गोरगरिबांच्या मदतीचा हात या फाउंडेशनने देत असल्याचे श्री शिवराज स्वामी यांनी ANC न्यूजला दिली व फाउंडेशनच्या वतीने घेण्यात येणाऱ्या उपक्रमामध्ये सदैव आपल्या सोबत असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. काँग्रेस कमिटीचे जिल्हा युवक उपाध्यक्ष धर्मराज गुंजले, सिद्धाराम कालीबत्ते, धर्मराज भोसगी, सचिन कालीबत्ते, भीमाशंकर वग्गे, सागर फडोळे, शरणू मसुती, अक्षय मंगरोळे आदी जण उपस्थित होते. यावेळी अध्यक्ष काशीराव काका पाटील व त्या समाजसेवक शिवराज स्वामी यांचे घेतलेले मनोगत. प्रतिनिधी रुद्राय स्वामी, ANC news, Akkalkot.
आज स्नेहलोक युथ फौंडेशनचे सदस्य विशाल निंबाळ यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी वाढदिवसाला इतर खर्च न करता एक अभिनव कार्यक्रम घेण्याचा निर्णय स्नेहलोक युथ फाउंडेशनने घेतला आहे. कारण वाढदिवसाला केक, पार्टी अशा पद्धतीचे पैसे खर्च करून वाया घालण्यापेक्षा सध्या देशाला व राज्याला गरज असलेले स्वच्छता अभियान हे अभियान राबवून आपण प्रत्येकाने असं हे पुढील येणाऱ्या वाढदिवसाच्या सर्व युवकांच्या वाढदिवसाला अशा पद्धतीचं राबवावं अशा प्रकारचं विनंती स्नेहलोक युथ फाउंडेशनचे अध्यक्ष काशीराव पाटील यांनी केलेलं आहे. तरी सध्या गरज असलेल्या युवकांना देशाबद्दल, राज्याबद्दल व स्वतःच्या गावाबद्दल व स्वतःच्या घरच्या विचार करून कशा पद्धतीनं आपण केलं पाहिजे, कशा पद्धतीनं वागलं पाहिजे, आपण कशा पद्धतीनं उभारी घेतली पाहिजे, ह्या पद्धतीचं आदर्श एक स्नेहलोक युथ फाउंडेशन या ठिकाणी राबवत आहे. तर त्यांना व्यसनी न जाता, व्यसनी न बळी पडण्यासाठी, व्यसनी होता कामा नये याचं दक्षताही देखील स्नेहलोक युथ फाउंडेशनमध्ये घेत आहे. एक स्नेहलोक युथ फाउंडेशन अक्कलकोट शहरामध्ये व तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा मानस त्यांच्या आहेत. असंच काम करण्याचा त्यांच्याकडं मनस्थिती व असंच त्यांनी प्रगती, उत्तरोत्तर प्रगती व्हावं अशा प्रकारची स्वामी परिवाराकडून त्यांना शुभेच्छा.
आज दिनांक 29 जून 2018 रोजी स्नेहलोक युथ फाउंडेशनमधील सदस्य विशाल निंबाळ यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही अक्कलकोट राजवाडासमोरील राणी बगीचा येथे स्वच्छता अभियान राबवत आहे.
बर्थडे बाय बाजू निंद्रतो.
तरी प्रत्येक युवांना किंवा सगळ्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त काहीतर स्वच्छता अभियान राबवा, नाही तर वृक्षारोपण करा, जे आपल्या देशासाठी गरज आहे. आपण पाण्यासाठी आजकाल अडचणी आपल्याला भासत आहेत, ते आपण वृक्षारोपण केलं आणि स्वच्छता केलं तर त्याच्या तिच्या रूपाने आपल्याला पाणी पण सोयीस्कर होईल, पर्यावरण पण स्वच्छ राहील.